मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेर शिवारात भिलट बाबा मंदिराजवळ असलेल्या उतारावरील गतिरोधकावर भरधाव ट्रकच्या चालकाचे नियंत्रण सुटल्याने सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास ती ट्रक उलटली. त्या ट्रक खाली दुचाकी दाबली गेल्याने भीषण अपघात झाला. यात दोन युवक गंभीर जखमी झालेत. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई आग्रा महामार्गावरून बिजासन घाटातून शिरपूरकडे येणाऱ्या उतारावर भिलट बाबा मंदिरासमोर महामार्ग प्रशासनाने मोठ्या स्वरूपात गतिरोधक टाकले असून सदर ठिकाणी रोजच लहान मोठे अपघात होत आहेत. दरम्यान मंगळवारी सव्वीस जून रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास शिरपूरकडे सदर गतिरोधकवर एम पी शून्य नऊ एच एच पंधरा शहाऐंशी क्रमांकाच्या भरधाव ट्रकच्या चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने एम पी शेहेचाळीस एम व्ही शून्य आठ चोवीस क्रमांकाच्या दुचाकीवरच उलटल्याने भीषण अपघात झाला. यात दुचाकीवरील दोघे ट्रक खाली दाबले गेल्याने गंभीर जखमी झालेत. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी शिरपूर तालुका पोलीस, दहिवद महामार्ग मदत केंद्राचे पोलीस, मृत्युंजय दूतचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी धाव घेत मदत कार्य सुरू केले. मात्र दुचाकीवरील दोघे ट्रक खाली अडकल्याने गंभीर जखमी झालेत. त्यांचे नाव गाव समजू शकले नाही, मात्र ते मध्य प्रदेशातील असल्याचे सांगितले जात आहे. त्या दोघ जखमींना क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढून महामार्ग अँब्युलन्सने शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आलंय. महामार्गावरील सदर गतिरोधकवर मोठ्या प्रमाणावर अपघात होत असून महामार्गावर प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने वाहन चालकांमधून आणि ग्रामस्थांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.